रोटरी क्लब ऑफ औरंगाबाद वेस्ट व प्रवीण मसालेवाले ट्रस्ट तसेच रोटरी क्लब ऑफ पुणा डाऊनटाऊन यांच्या संयुक्त विद्यमाने शहरातील हॅप इंटरनॅशनल स्कूल चिकलठाणा येथे दिव्यांग नागरिकांकरिता रोजगार निर्मितीसाठी मोफत ट्रायसायकल शॉपचे वाटप करण्यात आले. या उपक्रमातून 10 दिव्यांग लाभार्थ्यांना त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी रोजगाराची नवी संधी उपलब्ध झाली.
Rotary Club Aurangabad West.
Bearing आहे. खेड्यातील लोक.
मॅडम या.
अन्नपूर्णा मॅडम, अशोकजींना निघा, यांना अशोक मधला एक प्रकल्प 10 लोकांचा इथं होता.
अच्छा, आता हे कुठं कुठं राबवणार आहे ते?
आज पुण्यामध्ये झाला, छत्रपती संभाजीनगरमध्ये झाला, आता अहमदनगरमध्ये जाणार आहेत, नाशिक जाणार आहेत, अमरावती, अकोला या भागामध्ये ते जाणार आहेत.
कशी केली
निवड आपण निवडीच्या त्यांचा अर्ज मागवला जातो. अर्ज मागवून त्याची छाननी केली जाते अपंग संस्थेकडनं. सविता मोरे मॅडम अपंग संस्थेचे आहेत, त्यांच्याकडनं त्यांची छाननी केली जाते, त्यांना समुपदेशन केलं जातं आणि जेव्हा त्यांचे इच्छा व्यक्त करतात की ते आम्ही शॉप चालू इच्छितो, त्यांना ते दिलं जातं. असे असे दिव्यांग असतात जे शॉप चालू दिव्यांग आहेत पण ते सायकल चालवू शकत नाही आणि शॉप रन करू शकत नाहीत. ज्यांना सायकल चालवून शॉप रन करायची इच्छा असेल त्यांनाच आपण हे दिलं जातं.
किती टक्के अपंग असं काही पाहिजे?
नाही, ते तसं ते त्यांचे जे निकष आहेत ते अपंग संस्था बघते, त्याच्यामध्ये रोटरी क्लब सहभाग करत नाही. अपंग संस्था जी आहे सविता मोरेंची, ते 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 त्याचा सगळा छाननी करून त्यांना लाभार्थींची निवड करून मग त्यांना ते दिलं जातं. आता नगरला, उद्या नगरला होणार आहे.
होणार आहे किती प्राईस?
6 सायकली, 6 सायकल आज इथे 10 दिल्या, उद्या सकाळ नगरला 6 सायकली दिल्या जाणार आहे.